अखेर पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत कोणत्याही मोठ्या पक्षानं माघार न घेता भाजपला उघड आव्हान दिलंय. उमेदवारी अर्ज मागे घेण्यासाठी आजचा शेवटचा दिवस होता आणि शेवटच्या मिनिटापर्यंत भाजपनं ही पोटनिवडणूक बिनविरोध व्हावी यासाठी आकाश पाताळ एक केलं, पण त्यांना यात यश काही आलं नाही.
पालघर लोकसभा पोटनिवडणूक आता पंचरंगी होणार यावर आता शिक्कामोर्तब झालंय. अखेरच्या दिवशी 14 उमेदवारांपैकी 5 अपक्षांनी माघार घेतली, तर 2 डमी उमेदवारांनीही माघार घेतली. त्यामुळे सर्व मोठ्या पक्षांनी माघार न घेता भाजपला दंड थोपटून आव्हान दिलंय. आता रिंगणात असलेल्या प्रमुख पक्षांचे उमेदवार आहेत. पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत 14 उमेदवार रिंगणात आहेत. पालघर लोकसभा पोटनिवडणुकीत भाजपनं काँग्रेसमधून आयात केलेल्या rajendra gavit यांना उमेदवारी दिली आहे. शिवसेनेनं भाजपचे दिवंगत खासदार chintaman vanga यांचे ज्येष्ठ चिरंजीव shrinivas wanga यांना उमेदवारी दिली आहे. याशिवाय बहुजन विकास आघाडीनं त्यांचे याच मतदारसंघातील माजी खासदार baliram jadhav यांनाच पुन्हा उमेदवारी दिली आहे. तर काँग्रेसनेही माजी खासदार damu shingada यांना उमेदवारी दिली आहे. तर CPM लाल बावटानं किरण गहला यांना उमेदवारी दिली आहे. भाजपचे खासदार chintaman vanga यांच्या निधनानंतर ही पोटनिवडणूक होतीये. मात्र chintaman vanga यांच्या कुटुंबानं भाजपवर हल्लाबोल करत रामराम ठोकला आणि शिवसेनेत प्रवेश केला. शिवसेनेत chintaman vanga यांचे ज्येष्ठ चिरंजीव shrinivas wanga यांना उमेदवारी देऊन भाजपला कोंडीत पकडलं. त्यामुळे खवळलेल्या भाजप श्रेष्ठींनी ही पोटनिवडणूक बिनविरोध करण्यासाठी सर्व दबाव तंत्राचा वापर केला. मात्र त्याला कोणत्याच पक्षानं साथ दिली नाही.
पतंगराव कदमांना श्रद्धांजली वाहत आहे. पतंगराव आपलेच आहेत, पण पतंगरावांना श्रद्धांजली वाहत आहे, चांगली गोष्ट आहे. पण वंदना तुम्ही श्रद्धांजली व्हायला तयार नाही.
पालघरचा किल्ला सर करण्यासाठी मुख्यमंत्र्यांचे विश्वासू मंत्री गिरीश महाजन या मतदारसंघात तळ ठोकून होते. मात्र ही पोटनिवडणूक बिनविरोध जिंकण्याचे भाजपचे मनसुबे पूर्ण झाले नाहीत.
आम्हाला शेवटपर्यंत अपेक्षा होती की shivsena आपला उमेदवारी अर्ज या ठिकाणी मागे घेईल आणि त्यासाठी आम्ही प्रयत्नही करतो, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत फक्त हो नाही हो नाही सांगत शेवटी शिवसेनेने हा उमेदवारी अर्ज मागे घेतलेला नाही. आता ही सरळ निवडणूक या ठिकाणी होणार आहे.
महाराष्ट्रात पालघरसोबतच गोंदिया लोकसभेचीही पोटनिवडणूक होतीये. मात्र पालघर मतदारसंघात मित्रपक्ष शिवसेनेनं उभं केलेलं आव्हान भाजपच्या जिव्हारी लागलंय. आता या पोटनिवडणुकीतील विजय स्थानिक मतदार ठरवतील, पण भाजपला त्यांच्याच लोकसभा मतदारसंघात कडवं आव्हान उभं राहिलंय एवढं नक्की. व्हिडिओ जर्नलिस्ट सचिन कुबडे आणि विजय राऊतसह उदय जाधव, news18 lokmat, Mumbai.